नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. आज वेळ न दवडता आपण डायरेक्ट पटकन आपण सुरू करणार आहोत N T P C green या कंपनीचा I P Ocha एक अभ्यास. Okay, N T P C green याची स्थापना एप्रिल दोन हजार बावीसमध्ये झाली होती. ही एक होल्ली ओन्ड सबसिडरी आहे N T P C limited लिमिटेडची. ओके, आता होल्ली ओन्ड सबसिडरी म्हणजे काय? एन टी पी सीचं एन टी पी सीकडे एन टी पी सी ग्रीनचा शंभर टक्के स्टेक आहे. ओके, फुल्ली ओन्ड सबसिडरी आहे. आता ही N T P C green करते काय बघा, is a renewable energy company that focuses on undertaking projects through organic and inorganic routes. थोडक्यात एकदम सोप्या भाषेत सांगते, N T P C green काय करणार आहे? वेगवेगळे प्रोजेक्ट्स घेणार आहे आणि प्रोजेक्ट्स कशाशी रिलेटेड असतील? अर्थातच रिन्युएबल एनर्जीशी, म्हणजेच अक्षय ऊर्जा याच्याशी रिलेटेड यांची प्रोजेक्ट्स असणार आहेत. पण नक्की काय पद्धतीने असतील ह्याचं एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देते. आता सपोज मी N T P C green आहे, मी काय करणार आहे? तर मी वेगळ्या वेगळ्या कंपन्यांना जाऊन भेटणार आणि विचारणार की तुम्हाला सोलर एनर्जीचे युनिट्स पाहिजेत का, जे तुम्हाला पुढे विकता येतील. ओके, ह्याचं एक उदाहरण, सोपं उदाहरण घेण्यासाठी मी तुम्हाला यांच्या एन टी पी सी ग्रीनच्या आर एच पीमध्ये घेऊन जाते. आता लेटेस्ट आपण एक तेलंगणा डिस्कॉम इथे तुम्हाला दिसतंय बघा. चलो आपण हे उदाहरण घेऊयात. तेलंगणा डिस्कॉम म्हणजे काय? तेलंगणाचे डिस्ट्रीब्युशन कंपनी. आता जेव्हा तेलंगणाच्या डिस्ट्रीब्युशन कंपनीला पॉवर डिस्ट्रीब्यूट करायचे, जसं आपल्याकडे M S C D C आहे, Maharashtra State Electricity Distribution Corporation, तसे तेलंगणा डिस्कॉम आहे त्यांची. पण डिस्ट्रीब्यूट करायची असेल पॉवर तर आधी पॉवर नको का? तर ते डिस्ट्रीब्यूट करणार ना. पॉवर जनरेट कोण करून करून देणार आहे? तर पॉवर जनरेट करणार आहे N T P C green. Okay, कुठ कशाने पॉवर जनरेट करणार? कोळसा जाळून करणार का? नाही, ते थर्मल एनर्जी झालं आणि ते एन टी पी सी सारख्या कंपन्या करू शकतात. हे अक्षय ऊर्जेशी रिलेटेड आहेत, म्हणून हे काय करणार? सौर ऊर्जामधनं किंवा विंड एनर्जीमधनं अशा ठिकाणून हे एनर्जी जनरेट करणार आणि विकणार कोणाला? मी उदाहरण देते ते तेलंगणा डिस्कॉमला. ओके, जे पुढे ती विकणार. इथपर्यंत ओके. आता मी म्हणलं तसं आता काय होत असेल बघा ना, मी वीज तर निर्माण मला करायची आहे तेलंगणा डिस्कॉमसाठी, पण नक्की किती करायची? मग आज तर मी यांना सगळं, तुम्ही इमॅजिन करा ना केवढं मोठं सोलरची पॅनल मला बस बसवायला लागतील, त्याच्यासाठी आधी लँड अक्वायर करणं आलं, मग त्याच्यावर मग सोलरचे ते पॅनल विकत घेणं आलं, मग ते सगळं इन्स्टॉल करणं आलं, मग हे सगळं केल्यावर मी तेलंगणा डिस्कॉमला अमुक अमुक किलो वॉट किंवा जेवढी काय वीज निर्माण होते ती मी त्यांना विकली आणि पुढच्या वर्षी ते म्हणले बरं बास आता खूप झालं, आम्हाला नको एनर्जी. मग एवढा सगळा खर्च केल्यावर हे सगळं माझ्या अंगावर पडेल ना, असं व्हायला नाही पाहिजे, म्हणून हा करार केला जातो. तर तुम्हाला इथे दिसेल बघा duration of P P A in years, म्हणजे हे जे अग्रीमेंट साईन केलं जातं तिथे बघा तुम्ही सर्वसाधारणपणे पंचवीस वर्षांची तुम्हाला अग्रीमेंट्स दिसतील. ह्यानी काय होतं, ह्याला Revenue व्हिजिबिलिटी म्हणतात.
म्हणजे ओव्हरऑल पुढच्या पंचवीस वर्षांपर्यंत तरी यांना यांच्याकडनं खात्रीशीर वीज, हे लोक तेलंगणा डिस्कॉम यांच्याकडनं खात्रीशीर पुढच्या पंचवीस वर्षापर्यंत तरी वीज विकत घेणार. इथपर्यंत लक्षात आलं का? थोडक्यात N T P C green करते काय? N T P C green projects घेते. कोणाकोणाकडनं? इथे तुम्हाला दिसत आहेत वेगळे वेगळे. हे उत्तर प्रदेश पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड आहे, solar energy corporation of India S E C I आहे, तेलंगणा डिस्कॉम आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथे उत्तर प्रदेश पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड, गुजरात ऊर्जा विकास, वेगळे वेगळे त्यांचे कस्टमर झाले. थोडक्यात एकदम व्यवस्थित कळालेलं आहे. ओके, आता आपण वळूयात की हे अक्षय ऊर्जेमध्ये कुठे सगळ्यात जास्ती आहेत, तर सोलरमध्ये पण आहेत आणि विंडमध्ये सुद्धा यांचं जास्ती प्रेझेन्स आहे. सोलरमधनं किती, विंडमधनं किती आपण बघणारच आहोत, पण त्याच्या आधी N T P C green ही largest renewable energy public sector enterprise आहे in terms of operating capacity and power generation. म्हणजे काय, अक्षय ऊर्जेच्या संबंधित कपॅसिटी कोणाकडे सगळ्यात जास्ती, पॉवर जनरेट सगळ्यात जास्ती कोण करतं, तर N T P C green करते ॲज ॲट तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज त्यांच्याकडे तीन हजार दोनशे वीस मेगावॉट एवढ्याचे सोलर प्रोजेक्ट्स आहेत आणि शंभर मेगावॉट एवढ्याचे विंड प्रोजेक्ट्स आहेत अक्रॉस सिक्स स्टेट्स. तीन हजार दोनशे वीस मेगावॉट म्हणजेच तीन पॉईंट दोन गिगावॉट म्हणतात त्याला. ओके, आता तीस जूनपर्यंत कंपनी सध्या कंपनीज कन्स्ट्रक्टिंग एकतीस renewable energy projects in seven states totalling अकरा हजार सातशे एकाहत्तर मेगावॉट. बापरे, एकतीस रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट्स ते कन्स्ट्रक्ट करतात. कन्स्ट्रक्ट करतात म्हणजे काय, मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, त्याचं नाही ना करणार की आधी सोलर आपण मी मनाने मनाने सोलर पॅनल बनवली, मग तिकडनं सोलर एनर्जी निर्माण झाली आणि मग मी चला वीज पाहिजे का वीज पाहिजे असं नाही ना, मी विकायला सुरुवात करणार. मी आधी कॉन्ट्रॅक्ट एंटर करणार ना, मग कॉन्ट्रॅक्ट एंटर करणार त्याच्याप्रमाणे तर मी वीज बनवायला सुरुवात करणार आहे. सो असं ते दाखवलं बघा त्यांनी, एकतीस प्रोजेक्ट्स मिळालेले आहेत आणि या प्रोजेक्ट्सच्या आधारित ते एवढी सगळी अकरा हजार सातशे एकाहत्तर मेगावॉट एवढी ते एनर्जी निर्माण करणार आहेत. कळालं ना व्यवस्थित? I hope कळालेलं आहे. आता कशातनं किती पैसे मिळतात, सोलर प्रोजेक्ट्समधनं किती मिळतात बघा, नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मेजर त्यांचा Revenue सोलरमधनंच येतोय, विंडमधनं जेमतेम साडेचार टक्के आणि इतर पाच टक्के. आता तुम्हाला बिझनेस मॉडेल तर कळालेलं आहे, ठीक आहे. हे प्रोजेक्ट्स घेणार, त्याच्यातनं वीज निर्माण करणार, वीज विकणार आणि वीज किती रुपयांनी विकणार हे पण ठरवलेलं आहे. मगाशी तुम्ही ते बघितलं का नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला इथं दाखवलं आहे बघा, टॅरिफ इथं दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी तो पंचवीस वर्षांचा करार तर केलेला आहे, टॅरिफही म्हणजे दरवेळेला काही भाव नाही करत बसायचं, टॅरिफ ठरलेलं आहे. कदाचित त्यांच्या अग्रीमेंटमध्ये हेही ठरलं असेल की दरवर्षी एवढ्या एवढ्यानी टॅरिफ हाईक होईल, हे पण ठरलं असू शकेल. ओके, सो तिथेही काही टेन्शन नाही, Revenue व्हिजिबिलिटी राहते या सगळ्या गोष्टींनी. हे सगळं लक्षात आलेलं आहे. आता इंडस्ट्री ग्रोईंग आहे का नाही हे पण आपल्याला कळायला पाहिजे. तर इंडस्ट्री तर व्यवस्थितच ग्रोईंग आहे. आपल्याकडे इलेक्ट्रिसिटीचं जे कन्झम्पशन आहे, आपण वीज किती कन्झ्युम करतो, किती विजेचा वापर होतो, हा तर तुम्हाला ग्राफमधनं क्लिअर कट दिसतो, हा वाढतच चाललेला आहे. आणि हे तेवीसपर्यंतचा आकडा आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत तर बघा कुठपर्यंत तो पोहोचण्याची शक्यता आहे.
या सगळ्याला एक पॉझिटिव्ह साथ कोणामुळे मिळते? तर ओव्हरऑल आपल्या सरकारच्या ज्या पॉ पॉलिसीज आहेत की चोवीस तास वीज मिळाली पाहिजे सगळ्यांना, सहज बिजली हर घर योजना आहे, ग्रीन एनर्जी कॉरिडॉर आहे, ग्रीन एनर्जी स्कीम आहे, पी एल I schemes आहेत, या सगळ्यांमुळे ओव्हरऑल एक इलेक्ट्रिसिटी या सेक्टरलाच बूस्ट मिळतोय. आता या इलेक्ट्रिसिटीपैकी सोलरमध्ये जे काय गुंतवणूक होते सोलर या क्षेत्रात, ते गुंतवणूक तर झाली पाहिजे ना, तर ते पॅनल वगैरे स्वस्त नसतात काही म्हणलं आणि पॅनल मिळण्यासाठी आधी ती लँड पाहिजे, पॅनल पाहिजे, याच्यासाठी जेवढी Investment जास्ती होईल तेवढी कपॅसिटी वाढत जाते, जेवढी कपॅसिटी वाढली तेवढी विजेची निर्मिती जास्ती होते. तर तुम्हाला इथे डोळ्यालाच दिसेल, मी काय आकडे वाचत नाही बसत, डोळ्यालाच दिसेल किती चांगल्या पद्धतीने Investment वाढत चाललेली आहे सोलर एनर्जी या सेक्टरमध्ये भारतात. आणि सेम केस आहे विंडमध्ये सुद्धा छान पद्धतीने ओव्हरऑल Investment वाढत चाललेली आहे. विंडचं जर तुम्ही बघाल तर विंडशी रिलेटेड रिन्युएबल परचेस ऑब्लिगेशन्स हे revised wind R P O trajectory, म्हणजे थोडक्यात काय, ज्या ज्या काही काही ऑर्गनायझेशन्स असतात त्यांना सांगितलं होतं की तुम्ही विंड एनर्जी एवढी एवढी परचेस करायलाच पाहिजे, अशी काही काही त्यांना ऑब्लिगे, हे बघा इथे लिहिलेलं आहे, renewable purchase agreement purchase obligations require obligated entities to purchase a minimum percentage of electricity from renewable energy resources. म्हणजे तुम्ही एक उदाहरण असं पकडा की let us से तेलंगणा डिस्कॉम मगाचं होतं, त्यांना सांगितलं ठीक आहे तुम्ही शंभर वीजचे युनिट्स पुरवताय, शंभरपैकी तीन तरी रिन्युएबल एनर्जीचे पाहिजेच पाहिजे. हे झाले ऑब्लिगेटेड एंटिटी. तुम्ही तेलंगणा डिस्कॉम, तुम्ही ऑब्लिगेटेड एंटिटी आहात, तुम्ही एवढं तरी रिन्युएबल एनर्जी घेतलीच पाहिजे. आणि त्याच्यातली पण विंडची जर तुम्ही बघितलं तर विंडची एक ट्रॅजेक्टरी खूप चांगली दिसते. सो आज जरी सौर ऊर्जेला खूप महत्त्व असेल, विंडला कम्पॅरेटिव्हली कमी असेल, पण विंडचंही हळूहळू हळू नका विना तरी वाढत चाललेलं आहे. ओके, तिथं विंडचा उपयोग तर वाढतच चाललेला आहे, पण ज्या पेसनी विंड आणि सोलर वाढत चाललेलं आहे त्याच्यापेक्षा खूप फास्ट पेसनी आपल्या शोची तिकीटं बुक झालेली आहेत. म्हणजे मला अगदी खरं सांगायचं तर खरंच अपेक्षा नव्हती मला की एवढ्या फास्ट आपल्या शोची तिकीट्स बुक होतील. म्हणजे मी असं ठरवलं होतं की एखाद्या आपला या व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला की इव्हेंट कशाबद्दल आहे काय आहे. मला फक्त धन्यवाद हे म्हणण्यासाठी आत्ता या व्हिडिओमध्ये एक छोटंसं सांगायला लागतंय. जे, जे कोण इव्हेंटला येणार आहेत, I am sure तुम्हाला खूप खूप मजा येणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या शहरात सुद्धा मी येऊन इव्हेंट करायला पाहिजे, एखादा Live Event करायला पाहिजे, तर कुठल्या शहरामध्ये इव्हेंट करू पुढचं सांगा मला कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि एक साधारण अंदाज बांधायला मला मदत होईल की कुठल्या शहरातनं सगळ्यात जास्ती लोकांची डिमांड आहे. मी जिकडे जास्ती डिमांड येईल ते जरा ॲनालाइज करीन आणि मग बघू पुढच्या दोन हजार पंचवीसमध्ये कॅलेंडर बनवते छान. ओके, पण मनापासून धन्यवाद ज्यांनी ज्यांनी Pune च्या इव्हेंटसाठी एवढा भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल. ओके, पुढे वळूयात आता, वळूयात के पी आयसकडे. की परफॉर्मन्स इंडिकेटर्स तुम्ही बघितलं तर ओव्हरऑल सोलर म्हणा, विंड म्हणा, इन्स्टॉल्ड कपॅसिटी धडाधड वाढतच चालली. दोन हजार पाचशे एकसष्ट मेगावॉट्सपासनं आत्ता आपण तीन हजार दोनशे वीस मेगावॉटपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि विंडमध्ये सुद्धा पन्नासवरनं शंभर मेगावॉटपर्यंत पोहोचलेलो आहोत. हे इन्स्टॉल कपॅसिटी झाली. किती कॉन्ट्रॅक्ट्स मिळालेत, किती कॉन्ट्रॅक्ट्स अवॉर्ड झालेले आहेत, ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर सोलर पण पाच हजार सातशे पन्नासवरनं दहा हजार पाचशे शहात्तरवर आले आहेत आणि विंड तर पाचशेवरनं तीन हजारवर गेलेले आहेत. Okay, so all in all solar म्हणा, विंड म्हणा, दोन्हीकडे Growth तर अगदीच क्लिअर कट दिसते. पण फायनान्शियल्समध्ये ती Growth दिसते का, तर तीही सहज दिसते. तुम्ही बघितलं तर फिस्कल दोन हजार बावीसमध्ये नऊ हजार एकशे चार मिलियनपासनं त्यांची जर्नी सुरू होत फिस्कल दोन हजार चोवीसमध्ये एकोणीस हजार सहाशे पंचवीस मिलियनपर्यंत त्यांची उडी पोचलेली आहे. सो Revenue चं सी ए जी आर साधारण सेहेचाळीस टक्के, त्याच्यानंतर इबिडाचा सी ए जी आर अठ्ठेचाळीस टक्के आणि PAT चा सी ए जी आरसुद्धा नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त आहे. फक्त एक गोष्ट थोडीशी लक्षात आपण बघूयात की जर आपण एक इबिडाचं उदाहरण घेऊन चालूयात आता आपण. ओके, EBIDTA इथं साधारण नऊ हजाराचा होता, हे दोन हजार तेवीस सप्टेंबर एंड सांगते, आणि फिस्कल चोवीस कितीला क्लोज झाले बघा, सतरा हजार चारशे चौसष्टला क्लोज झाले, म्हणजे दुपटीपेक्षा थोडंसं कमी, कारण नऊ दुने अठरा ना, दुपटीपेक्षा थोडंसं कमी ऑपरेटिंग EBIDTA क्लोज झालं. तर आत्ता यावर्षी नऊ हजार तीनशे, सो याचा दुप्पट म्हणजे साधारण अठरा सहाशे जेमतेम त्याच्या, अच्छा अठरा सहाशेपेक्षाही कमीच असलं पाहिजे कारण दुपटीपेक्षा कमी होतं इकडे. सो काही खूप काही मोठी जंप असेल का फिस्कल, म्हणजे जर मी फक्त दुप्पट करून बघितलं तर ह्याचं काय असं खूप भारी जंप असं आत्ता तरी वाटत नाही. किंवा इव्हन आपण PAT बद्दल बघितलं, PAT किती होता बघा, दोन हजार होता आणि PAT किती झाला, तीन हजार चारशे सत्तेचाळीस झाला. दोन हजारच्या दुप्पट चार हजार व्हायला पाहिजे होता, पण तो चार हजारपेक्षा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. सर सतराशेच्या दुप्पट म्हणजे सेव्हन्टीन टू थर्टी फोर, पस्तीसशेच्या आसपास, पण पस्तीसशेच्या पेक्षा कमी म्हणजे पूर्ण फिस्कल पंचवीसशेचा, फिस्कल दोन हजार पंचवीसचा आकडा याच्या आसपास किंबहुना ह्याच्यापेक्षा थोडं कमी असेल का काय, जर दुपटीचं लॉजिक लावलं तर, असं वाटतंय. मी काही भविष्यवाणी करत नाही, मी काही एस्टिमेट्स म्हणजे असं हे असंच होणार आहे असं म्हणत नाही, मी फक्त नॉर्मल गणिताच्या प्रमाणे काय होऊ शकतं एवढं सांगितलेलं आहे. ओके, फायनान्शियल्स कळालेले आहेत, वळूयात रिस्क्सकडे. रिस्क आहे का, तर आहे. तुम्हाला इथं दिसेल की त्यांचे जे काय Revenue कॉन्सन्ट्रेटेड आहे तो बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेटेड Revenue आहे. तुम्हाला दिसेल तर ओव्हरऑल एका कस्टमरकडनं येणाऱ्या Revenue बऱ्यापैकी जास्ती आहे. इथं तुम्ही जर बघितलं तर टॉप वन ऑफ टेकर म्हणजे जसं तो तेलंगणाचा होता आपला मगाचा, तेलंगणा या एकाच तेलंगणा डिस्कॉमकडनं एकट्याकडनं सत्तेचाळीस टक्के त्यांना Revenue मिळतोय. सो असं लोकांना वाटतं की मग उद्यापासून तेलंगणा डिस्कॉमने सांगितलं आता आम्हाला नकोच तुमच्याकडनं, तर सत्तेचाळीस टक्के Revenue खालती पडू शकतो. आता तुम्हाला माहिती आहे मी तुम्हाला काय दाखवलं मगाशी, त्यांची पंचवीस पंचवीस वर्षांची अग्रीमेंट झाली आहेत ना, असं ते असं डायरेक्ट नाही उद्यापासून चला अच्छा टाटा बाय बाय असं नाही म्हणू शकत. इथं होतं ना मगाशी, कुठं गेलं तेलंगणा डिस्कॉम, हे बघा इथं आहे बघा तेलंगणा डिस्कॉम पंचवीस वर्ष. अच्छा इथे हे पण दिसतंय की कम कमर्शियल ऑपरेशन डेट आता तर बावीसमध्ये तर सुरू झालेलं आहे. सो भले एका कंपनीकडनं खूप Revenue येत आहे मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की हे उद्यापासनं अच्छा टाटा म्हणू शकतात त्यांना.
दुसरं वळूयात आपण कॉम्पिटेटिव्ह रिस्क. तर इथं ऑब्व्हियसली सगळ्यांनाच माहिती आहे, सोलर आणि विंड हे भविष्य आहे आपल्या देशाचं. जेवढं जास्ती आपण रिन्युएबल एनर्जीकडे वळू तेवढंच आपल्या देशाचं भलं होणार आहे. पण त्याच्यामुळे इथं कॉम्पिटिशन वाढतं आहे आणि की त्यां ते जेवढ्या जेवढ्या बिड्स करतायत या सगळ्याला काय होतं, तेलंगणावाले हे डायरेक्ट नाही एकाचकडे येत नाहीत ना, ते बिड्स ओपन करतात, टेंडर भरायला लागतं. तुम्ही ऐकलं असेल कदाचित, सरकारकडनं टेंडर्स ओपन होतात, तुम्हाला टेंडर्सला बिड करायला लागतं आणि मग तुमच्याकडे ते कॉन्ट्रॅक्ट मिळतं किंवा नाही मिळत. तर पूर्वी बघा त्यांचा विन रेशो म्हणजे शंभरसाठी त्यांनी Apply केलं तर त्रेपन्न प्रोजेक्ट्स त्यांना मिळायची, मग शंभरला Apply केलं तर बावन्न प्रोजेक्ट्स मिळायचे, शंभरला Apply केलं तर अडतीस मिळायचे आणि आता शंभरला Apply केलं तर बावीसच प्रोजेक्ट्स त्यांना मिळत आहेत. सो हा पर्सेंटेज ड्रॉप होत चाललेला आहे. पण आकडेवारी जर तुम्ही बघितलं, capacity for which our bids or tenders won मेगावॉटप्रमाणे आधी तीन हजार दोनशे मेगावॉट्सचे त्यांना बिड्स मिळाले, ते तेवीसला काहीतरी एक ड्रॉप आहे, पण चोवीसला ऑलमोस्ट सेमवरती आला आहे. तीस मंथ्स एंडेडला मात्र आत्ता तरी खूप कमी दिसतात, फक्त चारशे मेगावॉट्स ह्याच्या तुलनेत बघा. कदाचित अशी शक्यता असू शकते की बिड्स वगैरे हे जास्ती सेकंड हाफमध्ये येऊ शकतात, इयर एंडच्या आसपास कदाचित जास्ती येऊ शकतात. लिटिगेशनचा काही फार मोठा पॉईंट नाही आहे, हार्डली काही लिटिगेशन्स आहेत. आपण कंपनीच्या विरुद्ध जी काय म्हणजे अगेन्स्ट our कंपनीचा आकडा बघतो जनरली, तो नेट Profit चा काही असा फार मोठा आकडा नाही. पियर्स कोण आहेत तर मेन पियर अदानी ग्रीन आहे जो इथे लिस्टेड आहे. Renew energy global P L C ही अर्थातच भारतात लिस्टेड कंपनी नाही, ही यू एसमध्ये लिस्टेड कंपनी आहे. या दोघांच्याही तुलनेमध्ये हे थोडं पिल्लू वाटतं आता, कारण हे बघा ना, Revenue म्हणला तर एकोणीस हजार, यांचा ब्याण्णव हजार, यांचा एक्क्याऐंशी हजार, हे सगळं रुपीज इन मिलियन. मग ऑपरेटिंग EBIDTA यांचा सतरा हजार, यांचा पंच्याहत्तर हजार, यांचा अठ्ठावन्न हजार, एन ए व्ही दहा बासष्ट दोनशे नव्वद, रिटर्न ऑन नेटवर्थ पाच, यांचा बारा पॉईंट एक्क्याऐंशी, यांचा थोडा कमी आहे. सो तुलनेने जीव छोटा आहे या कंपनीचा, अदानी ग्रीनशी पण जरी मी तुलना केली किंवा रिन्यूशी तुलना केली तरी. कंपनीचं पी ई आहे एकशे अठ्ठेचाळीस आणि इंडस्ट्री पी या दोघांचं जर ॲव्हरेज काढलं तर येतं एकशे त्रेपन्न. तर इंडस्ट्रीपेक्षा काही फार स्वस्त ठेवलेलं नाही. आणि त्याच्यातही आता गंमत अशी आहे बघा, रिन्यू ही परदेशी आहे, अदानी ही आपल्या इकडची आहे. आणि आत्ता अदानीचं जर तुम्ही लेटेस्ट पी बघितला तर तो because market बऱ्यापैकी खालती आला, तो आत्ता एकशे ऐंशीच्या आसपास आलेला आहे. So all in all valuation जरी त्यांनी इंडस्ट्री पीईच्यापेक्षा थोडं खालती ठेवलं असेल तरी असं काही खूप मोठं डिस्काउंटला नाही ठेवलेलं आहे as compared to industry P. पण करणार काय तेवढ्या पैशाचं? सो काहीतरी आता एक by the way technical glitch आला होता, अचानक मला स्क्रीन काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं, होपफुली काही जास्ती डेंजर नसेल झालं. शेवटचे एक दोन मिनिटंच उरलेत, लक्ष द्या. करणार काय तेवढ्या पैशाचं, किती पैसे मिळणार ते पण बघूयात आपण. ते दहा हजार करोड रुपये एवढे जमा करणार आहेत. दहा हजार करोडपैकी ते साडेसात हजार करोड रुपये काय पॅनल बिनल बसवायला काहीच नाही वापरणार आहेत. सगळे पैसे मिळालेले पैसे ते घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी वापरणार आहेत. तुम्ही म्हणाल शी हे काय वेडेपणा आहे, म्हणजे काय करणार?
चांगली गोष्ट आहे, लोन फेडणं ही पण एक चांगली गोष्ट असू शकते. का सांगते, जर त्यांचा आत्ता नफा कमी होत असेल, कशामुळे, केवळ आणि केवळ व्याज जास्त द्यायला लागतो याच्यामुळे. आता काय होईल बघा, साडेसात हजार करोडचं ते लोन रिपे करून टाकतील, कर्ज फेडून टाकतील, जेणेकरून लोनची अमाऊंट कमी झाली म्हटल्यावर त्यांची इंटरेस्ट कॉस्ट पण कमी होणार. इंटरेस्ट कॉस्ट कमी झाली की नफा वाढून येणार. ओके, सो ही ही पण एक चांगली गोष्ट असू शकते का तुम्ही I P ओमधनं पैसे गोळा करतायत. आणि मी म्हटलं असं जेवढा टोटल इश्यू आहे दहा हजार करोड पूर्णच्या पूर्ण कंपनीकडे जाणार आहे, हंड्रेड पर्सेंट फ्रेश इश्यू आहे. एकोणीस तारखेला सुरू होणार आहे, बावीसला बंद होणार आहे आणि सत्तावीस तारखेला लिस्ट होईल. एकशे दोन ते एकशे आठ प्राईस बँड आहे. याला शेअरहोल्डर कोटासुद्धा आहे. सो जर तुम्ही एन टी पी सीचे शेअरहोल्डर असाल पण तुमच्याकडे तेरा नोव्हेंबरच्या दिवशी तुमच्याकडे एन टी पी सीचे शेअर्स हवे डीमॅट अकाउंटमध्ये, आज घेऊन उपयोग नाही. ओके, तो तसं जर असेल तर तुम्ही शेअर होल्डर कॅटेगरीमधनं सुद्धा Apply करू शकता, तुम्हाला जर Apply करायचं असेल तर. पण तुम्ही Apply करणार आहात का नाही हे मला नक्की सांगा. म्हणजे मला ओव्हरऑल एक अंदाज पण कळेल किती जण एक्सायटेड आहेत या I P ओसाठी, किती जण नाही आहेत एक्सायटेड या I P ओसाठी. सो कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आपला चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर तेवढं बघा, सबस्क्राईब करता येते. <laughs> ओके, लाईकही करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. मी मगाशी म्हटलं तसं हा शूट अँड रिलीज व्हिडिओ आहे. सो जर काही उलटं पुलटं बोललं गेलं असेल तर पिन कॉमेंट नक्की चेक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.